तत्वनिष्ठा, परखड विचार आणि साहित्याच्या गाढ अभ्यासाने मराठी साहित्य विश्वात अजरामर ठरलेल्या एका अद्वितीय लेखिकेची गोष्ट. साहित्याला सामाजिक परिवर्तनाचं हत्यार मानणाऱ्या, निर्भीडपणे आपले विचार मांडणाऱ्या आणि कोणत्याही पुरस्काराच्या मोहात न पडणाऱ्या एका कणखर लेखिकेची ही कहाणी, दुर्गा भागवत. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सगळेच आमचे भाग नित्यनियमाने पाहत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि अशीच तुमची साथ राहू द्या. आता जास्त वेळ न वाया घालवता लगेच आपण सुरुवात करणार आहोत आजच्या भागाला. पण जर तुम्हाला आमचे प्रयत्न आवडत असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे पुढचे भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स साहित्य काट. दहा फेब्रुवारी एकोणीसशे दहा रोजी वर्धा येथे जन्मलेल्या दुर्गा भागवत यांचे बालपण नागपूरमध्ये गेले. त्यांचे वडील नारायण भागवत हे संस्कृत पंडित होते आणि त्यामुळे साहित्य, तत्त्वज्ञान आणि लोकसंस्कृती यांचा वारसा त्यांना मिळाला. मुंबई विद्यापीठातून संस्कृतमध्ये एम ए पूर्ण केल्यानंतर त्यांनी भारतीय लोकसाहित्य, पुराणे आणि संस्कृती यांचा सखोल अभ्यास केला. त्यांची भाषा अत्यंत ओघवती, विचारप्रवर्तक आणि तत्त्वज्ञानाने परिपूर्ण होती. दुर्गा भागवत यांचे लेखन हे परखड आणि अभ्यासपूर्ण होते. त्यांनी अनेक महत्त्वाची पुस्तके लिहिली. दुर्गा भागवत यांच्या लेखनशैलीत मौलिकता, तत्त्वज्ञान, इतिहास आणि लोकसंस्कृती यांचा सुंदर मिलाप दिसतो. त्या समीक्षक, कथालेखिका, संस्कृत विदुषी आणि लोकसाहित्य संशोधक म्हणून प्रसिद्ध होत्या. लोकसाहित्य, भारतीय लोकसंस्कृतीचा गाढा अभ्यास. फडके आणि त्यांचे साहित्य, वि स खांडेकर यांच्यावर परखड समीक्षात्मक ग्रंथ. वि स खांडेकर हे मराठी साहित्याचे एक मान्यवर लेखक होते, पण दुर्गा भागवत यांनी त्यांच्या साहित्यावर कठोर टीका करणारा ग्रंथ लिहिला. त्यामुळे मराठी साहित्य विश्वात वाद निर्माण झाला. अनेकांना हा रोखठोकपणा आवडला नाही, पण भागवत यांचा परखड विचारांनी त्यांना वेगळा ठसा उमटवता आला. वि स खांडेकरांबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर हा भाग झाल्यानंतर हा भाग देखील पाहू शकता. त्याची लिंक खाली तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. संक्रांत वैचारिक निबंधांचा संग्रह, ऋतुचक्र, निसर्गावरील सुंदर लेख. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली. अनेक लेखक, पत्रकार गप्प बसले, पण दुर्गा भागवत मात्र सरकारविरुद्ध उभ्या राहिल्या. त्यांनी स्वातंत्र्य, न्याय आणि सत्याच्या बाजूने आवाज उठवला. त्यांनी आणीबाणीच्या विरोधात परखड मतं मांडले. या निर्भीड भूमिकेमुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागला, पण त्या कधीच झुकल्या नाहीत. त्यांचे तत्वनिष्ठ स्वभाव आणि साहित्यिक प्रामाणिकपणा यामुळे त्या वेगळ्या उंचीवर पोहोचल्या. त्या कोणत्याही पुरस्काराच्या मोहात पडल्या नाहीत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्यांना महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद देऊ करण्यात आले, मात्र त्या या प्रतिष्ठेच्या संधीला बळी पडल्या नाहीत. त्यांनी तत्वनिष्ठा जपत हा सन्मान स्वीकारला नाही. ज्ञानपीठ पुरस्कार असो व महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, त्यांनी हे सगळे सन्मान नाकारले आणि त्या म्हणायच्या, साहित्य हे पुरस्कारांसाठी नसते, तर ते समाज परिवर्तनासाठी असते.
त्या स्त्रियांच्या आत्मनिर्भरतेवर आणि स्वातंत्र्यावर नेहमीच भर देत. त्यांचं लेखन हे स्त्रीवादी विचारांचे मूळ होते. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणावर भर दिला आणि त्यांना स्वतंत्र विचारसरणीचा आग्रह धरायला शिकवले. दुर्गा भागवत यांचे व्यक्तिमत्व अत्यंत तत्वनिष्ठ आणि रोखठोक होते. त्या कोणाच्याही दबावाला बळी पडत नसत. त्यांची लेखणी आजही वाचकांना विचार करायला भाग पाडते. त्यांचे निर्भीड विचार, समाज प्रबोधनाची जाणीव आणि परखड समीक्षण हे पुढच्या पिढ्यांसाठी एक प्रेरणा आहे. आणि त्या केवळ एक लेखिका नव्हत्या, त्या एक वैचारिक चळवळ होत्या. दुर्गा भागवत यांच्या विचारांनी मराठी साहित्याला एक वेगळी दिशा दिली. त्या खऱ्या अर्थाने लेखन समाज परिवर्तनाचे साधन या विचारावर ठाम राहिल्या. त्यांनी समाज, साहित्य आणि स्त्रीवादी विचारसरणीला नवी दिशा दिली. त्यांचं निर्भीड लेखन, परखड विचार आणि सखोल संशोधन हे मराठी साहित्य विश्वात अजरामर राहील. त्यांचं साहित्य केवळ वाचन सुखासाठी नाही, तर जीवनाचा नवा दृष्टिकोन देणारे आहे. आजही त्यांची पुस्तके अभ्यासली जातात आणि विचार मंथन घडवून आणतात. सत्य बोलायला धैर्य लागतं आणि दुर्गा भागवत यांच्याकडे ते भरपूर होतं. तर मग कसा वाटला आजचा भाग? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात लाजू नका. ही माहिती नक्कीच तुम्हाला उपयोगाची ठरेल. चला वळूयात आजच्या प्रश्नाकडे. आजचा आपला प्रश्न आहे, दुर्गा भागवत यांनी कोणता मोठा साहित्यिक पुरस्कार नाकारला होता आणि त्यामागील त्यांचा विचार काय होता? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.